हे निश्चित जी आग लागली होती त्याच्यामध्ये महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाने आणि पोलीस डिपार्टमेंटने खूप चांगलं काम केलं. वेळेवर आले आणि आग वेळेवर विझवली गेली, आटोक्यात आणली गेली. लोकांना त्यांनी पटापट घरातनं बाहेर काढलं, त्यामुळे मोठी जीवितहानी ट- टळली. मात्र याच्यातनं खूप मो- अनेक प्रश्न उभे राहतात. त्यातला सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे अनेक वर्ष त्या सोसायट्या ह्या गॅरेजेसच्या विरोधात अ, पोलीस स्टेशनला, महानगरपालिकेमध्ये deputy sub sub registrar of societies यांच्याकडे तक्रारी करतायत, पण मात्र या सगळ्या यंत्रणेने त्यावेळेला त्यांच्या तक्रारींकडे कानाडोळा केला आणि घडवू नये ती घटना शेवटी आज घडलीच. तरी मी या आज तुमच्या माध्यमातून मी ऑलरेडी आता एक आयुक्तांना पत्र दिलेलं आहे की ह्या सगळ्या ज्या आस्थापना आहेत, जिथे कमर्शियल बिल्डिंग्स आहेत सगळ्या, तिथे आणि ज्या फायर इक्विपमेंट्स रूल चालू होण्याच्या आधी झालेल्या बिल्डिंग आहेत तिथे फायर सेफ्टी नॉर्म्सच्याप्रमाणे एक अग्निशमन यंत्रणा लावण्याची कंपल्सरी त्यांनी करावं आणि अ, त्याचं फायर ऑडिट करावं. त्याचबरोबर ही जी दुकानं आहेत, गॅरेजेस आहेत टाटा पॉवर लेनचे, त्या बाबतीत अ, अनधिकृत बांधकाम विभाग, महानगरपालिकेचा अग्निशमन विभाग आणि वॉर्ड ऑफिसर यांनी एकत्रित पाहणी करून योग्य त्या उपाययोजना त्या दुकानदारांना करायला लावाव्यात आणि जी ज्याच्यामध्ये अनधिकृत बांधकाम किंवा जे अनधिकृतपणे अ, ज्वलनशील वस्तूंचा साठा करतायत त्यांच्यावर योग्य ती कारवाई आयुक्तांनी करावी.